हा, आता बघा, आज आपण कशासाठी बोलणार आहे की ताई म्हटलं की आपण Daibetes च्या संदर्भात आपण बोलणार आहे. आता बघा, आपलं शरीर कधी का काम चालायला चालू करतो? आईच्या पोटात असतानाच आपलं ऍक्च्युअली शरीर काम चालू करतं. पण आईच्या ज्यावेळेला पोटात असतं, आई आपल्याला सगळ्या गोष्टी देत असते तिच्या आहारातून. त्या बाळाला सगळ्या सप्लिमेंट्स मिळत असतात. सगळा आहार आईच्या आहारातनं त्या बाळाला जात असतं. पण ज्यावेळेला आईच्या पोटातनं बाहेर येतं बाळ, बरोबर, ज्यावेळेला आपण जन्म होतो टू the आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आपलं शरीर जे असतं त्याला एनर्जी खूप लागत असते. मग एनर्जी जी लागत असते आपल्या आहारातून मिळत असते, पाण्यातून मिळत असते आणि वायूतून मिळत असते. आणि हे जे आपण काही खाऊ हे कुठनं रिलीज होणार आहे? आपल्या पोटातूनच निर्माण रिलीज होणार आहे, बरोबर. आता महावीर सरांचा जो सोरायसिसचा रिझल्ट आहे, त्यांनी काय सोरायसिससाठी आले नव्हते, पण ज्यावेळेला त्यांचं पोटाच्या आरोग्याच्या बाबतीत स्पेसिफिकली काम केलं गेलं त्यावेळेला त्यांचं हळूहळू त्यांचा सोरायसिस निघून गेला. आता कालचं समजा एक्झाम्पल बघायला गेलं तर हार्डली थर्टी एट, हा थर्टी एट ने थर्टी नाईन इयरची ती मुलगी होती, म्हणजे महिला होत्या, त्यांनी आल्या होत्या दाखवायला. त्या वडिलांना शुगर, त्यांच्या आईंना शुगर, आई तर शुगरमुळेच एक्सपायर झाल्या, वडील पण हार्ट अटॅकमुळेच, शुगरमुळे हार्ट अटॅकमुळे एक्सपायर झाल्या. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं जे झालं त्यांचं, ती आता परवा माझ्याकडे आली होती, ती म्हणायला लागली, सर मला खूप लघवीला रात्रीचं खूप त्रास व्हायला लागले. मग काल त्यांचं शुगर करून घेतला तर त्यांचा रॅन्डम शुगर आला होता दोनशे अठ्ठ्याहत्तर. मग आज त्यांना फास्टिंग पीपी करून घ्यायला सांगितले. हा आज वेळ हा वेळ घेण्याचं कारण काय, ते ज्या at the age of thirty nine जर का एखाद्या महिलेला जर का शुगर येत असेल तर पुढचं आयुष्य काय त्यांचा किती, म्हणजे if at all जर का आपण वर्क नाही केलं तर त्या बाईला पुढे किती किती त्रास होणार आहेत. त्याच्यासाठी आपण ह्या शतायुषी फॅमिली त्याच्यावरती खूप सिरियसली आणि खूप ज्युडिशियसली त्याच्यावरती काम करायला लागले. हा, आज जर का फास्टिंग पीपी आणि एच बी सी रिपोर्ट आल्यानंतर त्यांच्यासाठी आपण सगळ्या गोष्टी करणारच आहोत, प्रोव्हाइडेड आपण ती जर का व्यक्ती स्वतःवरती काम करायला इच्छुक असेल तर. हा, हा आता मी हे काय म्हटलं की हे फॅमिलीला आहे, म्हणजे हेरिडिटरी आहे, वडिलांना होतं, त्यांच्या भावाला पण आहे आणि हिला पण आले. मग ह्या सगळ्या गोष्टी का होतात? हे आपल्या लाईफस्टाईलमुळे होतं. सेम खानपान, सेम सगळ्या गोष्टी आपण गेले कित्येक जनरेशनला सेम पॅटर्न आपण सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करत आलोय, त्याच्यामुळे आपल्याला ही व्याधी परत त्या महिलेला पण आलं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला काम करायला पाहिजे. आता बघा, आपण रोज वेगवेगळ्या पद्धतीचा आहार करतो बरं का. चपाती खातो, भाकरी खातो, कारलं खातो, बनाना खातो, आंब्याच्या सीझनमध्ये आंबा खातो, बरोबर, जांभूळ खातो. हे वेगवेगळे आपला आहार आहेत, बरोबर काय. प्रत्येक आहाराला ना त्याचं त्याचं शुगर व्हॅल्यू आहे. हा, प्रत्येक आता भाकरी खाल्लं तर ते पोटात गेल्यानंतर त्याचं शुगरमध्येच कन्व्हर्जन होणार आहे. कारलं जरी खाल्लं तरी पोटात गेल्यानंतर त्याचं शुगरमध्येच कन्व्हर्जन होणार आहे. आंबा खाल्लं तरी पण आपल्या पोटात गेल्यानंतर त्याचं शुगरमध्येच कन्व्हर्जन होणार आहे. ह्या पद्धतीची आहार पद्धती आहे. म्हणजे आपण काहीही खाऊ ते आपल्या पोटात गेल्यानंतर शरीराला जे बाकीचे सगळे आहार जे लागतात, म्हणजे विटॅमिन्स लागते, मिनरल्स लागते, ग्लुकोज लागते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहारातून मिळणार आहे. पण प्रत्येक आहाराचं पोटात गेल्यानंतर शुगरमध्ये कन्व्हर्जन होण्याची त्याची जी ताकद आहे प्रत्येक आहाराचं वेगवेगळं आहे. म्हणून बघा आपल्या याच्यावरती कॉलवरती का शुगरचे एवढे जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. आता शोभाताईंनी जे सांगितलं, त्यांचे जे आहेत डॉक्टर गाडवे सर म्हणून आहेत कोल्हापूरला, त्यांनी तर त्यांना सांगितलं तुम्ही काय करायला लागले, वजन पण कमी झालंय आणि तुमचं एवढं शुगर पण कमी यायला लागलं आणि बीपीची गोळी तर मी ऑलमोस्ट बंदच केलं. ते ज्यावेळेला म्हटले तुम्ही जे सध्या जे फॉलो करायला लागले ते तसंच फॉलो करा आणि हळूहळू तुमच्या गोळ्याही बंद होतील म्हणून सरांनी, शर्विल गाडवे सरांनी सांगितलं. पण हे का झालं आणि ऍक्च्युली Daibetes म्हणजे काय? हा, आता मी मगाशी काय म्हटलो की आपल्या आहारातून ना आपण जे काय खाऊ ते शुगरमध्येच कन्वर्ट होणार आहे. मग कडू कारलं खाल्लं तरी पण ते शुगरच होणार आहे, भाकरी खाल्लं तरी पण शुगरच होणार आहे, साखर खाल्लं तरी पण शुगरच होणार आहे. पण हे जे शुगरमध्ये कन्व्हर्जन जे होते प्रत्येक आहाराचं त्याची त्याची व्हॅल्यू वेगवेगळी असते. पण आता Daibetes म्हणजे काय? आहार आपण खाल्ले की ती शुगरमध्येच होणार आहे कन्व्हर्जन. प्रत्येक आहाराचं शुगरमध्ये कन्व्हर्जन होण्याची व्हॅल्यू त्याची त्याची वेगळी आहे, बरोबर. आता हे जे शुगर जे आपल्या आहारातनं कन्व्हर्जन झाल्यानंतर शरीर ते वापरते कशासाठी? आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनासाठी आपल्याला जे एनर्जी लागणार आहे त्या एनर्जीसाठी हे शुगर वापरलं जातं. पण जे एक्स्ट्रा शुगर जे आपलं जे एनर्जी कन्व्हर्जन मध्ये न होता आपल्याला ऑर अदरवाईज ते इन्शुलिन जे येते ते खर्च करण्यासाठी एकतर ते इन्शुलिनची शरीरामध्ये असण्याची कमतरता ऑर अदरवाईज ते शरीर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने वापरण्याची शरीराची कमी झालेली क्षमता, त्याच्यामुळे काय होतं ब्लडमध्ये ते शुगर साठतं. आणि ज्यावेळेला ब्लडमध्ये शुगर साठते, न वापरलेलं शुगर ज्यावेळेला आपण रक्त चेक करतो त्यावेळेला आपल्याला शुगर एक्स्ट्रा आले असं आपल्याला समजतं. Then you are labelled as diabetic. पण पूर्वी कसं एकदा आलं की ते तुम्हाला शुगर आहे असं म्हटलं जात होतं. पण आत्ता काय व्हायला लागलंय, पूर्वीच्या मानाने आता कमीत कमी तीन तरी तुमचे रिडिंग्स घेतल्या जातात आणि ज्यावेळेला तीन रिडिंग्स घेतल्या जातात त्याच्या मीनवरती ऑर अदरवाईज तुमचं ज्यावेळेला H B one C आपण चेक करतो, म्हणजे जे तीन महिन्याचे जे एक ते जे मीन शुगर असते त्याच्या व्हॅल्यू प्रमाणे तुम्ही प्री डायबेटिक आहे. आता प्री डायबेटिक म्हणजे काय, तुम्हाला एक थोड्या वेळाने थोड्या कालांतराने जर का स्वतःवरती काम केलं ना तर आपण डायबेटिक होऊ शकतो. हा एक ऑर अदरवाईज ऑलरेडी तुम्ही डायबेटिक आहे आणि काम करायलाच पाहिजे अशा पद्धतीचं. अच्छा, तो एच बी ए वन सीच्या रिपोर्टवरती तुम्हाला डायबेटिक आहे नाही डायबेटिक आहे अशा पद्धतीचं तुम्हाला लेबल केलं जातं.
म्हणून आता पूर्वीच्या मानाने H B A one C पूर्वी कसं कसायचे, जी टी टी म्हणून टेस्ट असायचं. हा, तुम्हाला भरपूर साखर खायला देऊन मग तुमची शुगर लेवल चेक करायचे, ते खूप टीडियस प्रोसिजर होता. अशा पद्धतीने तुम्ही डायबेटिक आहे नाही आहे अशा पद्धतीने तुम्हाला लेबल केलं जायचं. आता H B A one C जे आहे, मीन शुगर ज्या वेळेला आहे त्यावेळेला तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुम्ही डायबेटिक आहे और अदरवाईज तुम्हाला Daibetes होणार आहे ह्याच्या अशा पद्धतीने तुम्हाला इझिली आपलं त्याच्यावरती काम केलं करायला खूप सोपं गेलंय आता. आता बघा, च्या आता Daibetes ना, आता बघा ते कालचं तर मग माझ्याकडे ज्वलंतच उदाहरण आहे, एकोणतीस वर्षाची महिला. आता अलीकडं हे आपण का लक्ष देणं गरजेचं आहे, पूर्वी सहजासहजी आपण ओल्ड एजमध्ये Daibetes यायचा, बरोबर. आता खूप यंग लोकांच्या मध्ये तो जो एज ग्रुप आहे, आता रिसेंट सर्वेप्रमाणे जर बघायला गेलं तर forty two to forty five असं म्हटलं जातं, पण त्याच्यापेक्षाही आधी खूप मुलांच्या मध्ये, इव्हन लहान मुलांच्या मध्ये पण Daibetes यायला लागले बरं का. आता ह्या ज्या Diabetesचा जो प्रश्न आहे खूप भेडसावत आहे आणि नोईंगली अननोईंगली आपण काहीतरी वेगळं चेक करायला जातो आणि त्यावेळेला आपल्याला आढळते की बाबा आपले शुगर लेवल वाढलेले आहे. काल माझ्या याच्यामध्ये कमीत कमी तीन लोकांचे तरी मी ते शुगर चेक केले, त्यातले दोघांचे तर पॉझिटिव्ह झाले, एकांचं एज फिफ्टी फोर होता आणि ह्या महिलेचं. अशा पद्धतीने एवढं ग्रॉसली Daibetes वाढायला लागलंय त्याच्यामुळे. आणि हे सायलेंट किलर म्हटलं जातं बरं का, कारण जिथं जिथं रक्तकण जातं तिथं तिथं Diabetesचं म्हणजे शुगरचं कण जाणारच. त्यातल्या त्यात हे नऊ सिस्टीम्स आहेत आपले, नऊ सिस्टीम्स वरती आपलं शरीर आहे आणि प्रत्येक सिस्टीमला हळूहळू हळूहळू वीक करायचं काम हे Daibetes करते. म्हणजे हे ते आणि आपल्यावरती कसं ऍक्ट व्हायला लागले, कशा पद्धतीने आपण रोजच्या रोज दुर्बल व्हायला लागलोय हे आपल्याला कळतच नाही. आणि आपल्या प्रत्येक सिस्टीमची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये होते. म्हणजे प्रत्येक सिस्टीममध्ये उदाहरणार्थ हार्ट आहे, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं तर लास्ट वीक संडेला आम्ही मी आम्ही ज्यावेळी इव्हेंटला होतो, माझंच एक पेशंट आहे, मी नव्हतो म्हणून त्यांनी दुसरीकडे दाखवले. हार्डली किती फॉर्टी टू इयर ओल्ड, काल माझ्याकडे परत त्यांनी रिपोर्ट दाखवायला आले होते सकाळी माझ्याकडे. Forty two year old lady diabetic आहे, तर त्यांना खूप छातीत दुखायला लागलं म्हणून ते दाखवायला गेले, ईसीजी काढलं गेलं आणि त्यांना खरोखर त्या सरांनी त्यांना योग्यच ॲडवाइस दिलं होतं, तुम्हाला लगेचच ऍडमिट व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितले होते. पण सर येऊ देत, सरांना विचारून सांगतो म्हणून त्यांनी सांगितले आणि त्यांनी मला ट्राय केलं, पण समोर त्या दिवशी काल माझा आउट ऑफ रीच आला त्यांना. दुसऱ्या दिवशी सकाळी सहाला म्हणजे त्यांचा रिपोर्ट आला त्रास व्हायला लागला म्हणून झट्ट करून ऍडमिट करा म्हणून मी सांगितलं आणि त्यांचं फॉलोअप घेतला. फॉलोअप घेतल्यानंतर त्यांचं दुपारी तीन वाजता सरांना मी रिक्वेस्ट केली, तीन वाजता त्यांची अँजिओप्लास्टी झाली. अँजिओग्राफीला जे हृदयाच्या डाव्या मेन जिथं मेन रक्तवाहिनी जात होती तिथं नव्वद शंभर टक्के ब्लॉक, दुसऱ्या इकडे मेन अजून एक याला उजवीकडनं याला त्याला पण शंभर टक्के ब्लॉक.
लॉंग स्टँडिंग बारा वर्षाचं Daibetes. म्हणजे Daibetes फक्त आपल्याला फक्त शुगर ह्या पद्धतीनं आपल्याला हार्म करत नाही, पण Daibetes त्यांचे शंभर टक्के दोन ब्लॉक होते. माझ्याकडे रिपोर्ट आहेत, नाहीतर मी कोर कोचेसवरती टाकतो. त्यांच्या तीन वाजता अँजिओप्लास्टी झाली. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांना डिस्चार्ज केलं गेलं. आणि अशा पद्धतीनं आपण डायबिटीसना खूप खूप लोकांच्या मध्ये इफेक्ट व्हायला लागले. तर Daibetes आता दोन प्रकारचे Daibetes असतात बरं काय. एक टाईप वन Daibetes जिथं तुम्हाला आयुष्यभर इन्शुलिन घ्यावं लागतं, आणि दुसरं टाईप टू जिथं तुम्हाला इन्शुलिन शिवाय पण और जिथं इन्शुलिन तुमचं काय और अदरवाईज तुम्ही कायमचं शुगर मुक्त होऊ शकता, जे टाईप टू Daibetes. आता टाईप टू Daibetes मध्ये तुमच्यामध्ये इन्शुलिन तयार होतंय और अदरवाईज ते इन्शुलिनचं जे कमतरता आहे त्या कमतरतेला पूर्ण विनियोग कसा करायचा त्याच्यासाठी इन्शुलिन पण आहे आणि गोळ्या पण आहेत, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला काम करता येतं. आता हे इन्शुलिन आत्ताचा जो Daibetes आहे, पूर्वी त्याचा तो ट्रेंड काय असायचा की बाबा आपल्याला इन्शुलिनची कमतरता रक्तामध्ये आहे जी आपल्याला वापरून करून घेता येत नाही, त्याच्यामुळे शुगर झाले असं पूर्वीच होतं. आत्ताचा जो रिसेंट जो डायबिटीसचा जो ट्रेंड आहे त्याला आपण इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतो. आता इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय? हा, आता शुगर आहे, शुगर आहे आणि त्याला कमी करून करतंय आपल्या शरीरात असणारं इन्शुलिन त्याला कमी करत असते. इन्शुलिनचं प्रमाण कमी होण्यापेक्षा आता अलीकडचा जो ट्रेंड आहे तो इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये भरपूर तयार व्हायला लागलंय, पण ते पेशीमध्ये जाण्यासाठी त्याला दार उघडत नाही. हा, इन the sense काय, ही पेशी आहे, हे पेशी ऑलरेडी फुल ऑफ इन्शुलिन आणि साखर आहे, पण हे बाहेर हे शा-, हे पेशीमधलं साखर कमी करण्यासाठी बाहेरनं त्याला इन्शुलिनला आत जावं लागतं. पण हे जे दार आहे ना, त्या पेशीचं दार पूर्ण असं शटडाऊन आहे, त्याच्यामुळे ह्या इन्शुलिनला ह्या पेशीमध्ये आत जाता येत नाहीये. तुम्ही वरनं गोळ्या पण घ्या, इन्शुलिन पण घ्या, तरी पण तिथे इन्शुलिन आत त्या पेशीमध्ये जाण्यासाठी ना त्याला दारच उघडत नाहीये. मग आता जी औषधं जी आलेत ना, औषधं जी आलेत ते काय करतात, ह्या दाराला काय पण होऊ दे त्याला मोठं करून त्याला मध्ये इन्शुलिन आणि साखर घालवण्याचं काम करत असतात. म्हणजे ह्याला म्हणायचं आपण इन्शुलिन रेझिस्टन्स. त्याच्यामुळे आपल्याला अलीकडे इन्शुलिन रेझिस्टन्समुळे शुगरचं प्रमाण खूप वाढायला लागलंय आणि त्याच्यावरती काम इझिली का होऊ शकत नाही, कारण आपली असणारी आहार पद्धती, बरोबर, या आहार पद्धतीमुळे ना आपलं शुगर आता कमी येत नाहीये. बरोबर. आता शोभाताईंचं शुगर कमी झाला, महावीर सरांचं बरेच चॅलेंजेस केले. शुगर कमी येण्याचं कारण, आता बागवान सरांचं उद्या आपण एक्सपिरियन्स ऐकणारच आहोत. शुगर कमी येण्याचं कारण म्हणजे आपला असणारा आहार.
जे आपला जो आहार आहे तो लो जी I food आहे. आता लो जी I food म्हणजे काय? आता मगाशी मी सुरुवातच काय केली, मी आपला जो आहार पद्धती आहे पिष्टमय पदार्थ आपण मॅक्सिमम आपण खात असतो, पण वेगवेगळ्या आहाराला त्याचे त्याचे शुगर व्हॅल्यू आहे. आपला जो आहार आहे तो लो जी I food आहे. तर लो जी I food म्हणजे काय? त्याचं ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे शुगरमध्ये कन्व्हर्जन होण्याची जी त्याची जी ताकद आहे ते कमी आहे. आता काल जे आपण फॉर्म्युला म्हणजे आपण ज्याची माहिती आपण सगळी घेतली त्याच्यामध्ये वेगवेगळे मिनरल्स आहेत, वेगवेगळे विटॅमिन्स आहेत, प्रोटीन आहे, त्याच्या बरोबरीनं जे ते आहे लो जी I food. आता लो जी I food याचा इन the sense काय, ज्या वेळेला आपण जे खातो त्यावेळेला खाल्ल्यानंतर इन्शुलिन जे शुगर कमी करायला येते ना, ते इन्शुलिनचं प्रमाणच कमी राहतं, जेणेकरून हे शुगरमध्ये कन्व्हर्जन होतानाच हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने ते शुगरमध्ये कन्व्हर्ट होत असते. त्याच्यामुळे इन्शुलिन जे लागतं शरीराला ते शुगर न्यूट्रल करण्यासाठी ते कमी लागतं. याचं एक सिंपल उदाहरण देतो. आता पूर्वी कसं आपल्या घरात बल्ब असायचे बघा, ते आपण जास्त प्रकाश पाहिजे म्हणून आपण शंभरचा बल्ब लाव, दोनशेचा बल्ब लाव, मर्क्युरी लाव असं करत होतो. आत्ता का आले? आत्ता आले ते एलईडी बल्ब्स आले. हा, आता तो शंभरच्या बल्बच्या ठिकाणी चाळीसचा बल्ब आपण वापरतोय, पण शंभरचा बल्ब पूर्वी जेवढं प्रकाश देत होता त्याच्यापेक्षा जास्त आता हा चाळीस एलईडीचा बल्ब द्यायला लागलाय. ऍट the same time तो जो कन्झम्पशन, इलेक्ट्रिक कन्झम्पशन ते कमी राहतं त्याच्यामुळे, आणि आपलं बिल पण कमी येतं. सेम प्रोसेस ह्या लो जी I फूडमुळे आपल्या शरीरात होत असते, कारण शरीर जे इन्शुलिन जे खर्च करते ते इन्शुलिन खर्च करण्याची शरीराची जी क्षमता आहे तेच कमी करतं. म्हणजे कमीत कमी इन्शुलिनमध्ये आपल्या जास्तीत जास्त आपलं शुगर कन्व्हर्जन होण्याची जी ताकद आपल्या शरीराचं लागतं ना, ते हे आपलं फूड जाते. आणि हे जे प्रोटीन वगैरे आहे, मिनरल्स वगैरे आहे, त्याला अजून थोडंसं इन्शुलिनची प्रजननची क्षमता और शुगरमध्ये कंट्रोल करण्याची आपल्या शरीराची जी क्षमता वाढवते, त्याच्यामुळे हे आहार आपल्याला शुगर कंट्रोल करायला ते मदत करत असते. सिंपल आहे. म्हणजे आपल्याला पूर्वीचे शंभरचे बल्ब इलेक्ट्रिक कन्झम्पशन पण जास्त देत होत, कन्झम्पशन पण वाढवत होतं, बिल पण वाढवत होतं आणि प्रकाश पण देत होते. पण आत्ताचा जो बल्ब आहे कमी एनर्जीमध्ये जास्त आपल्याला लाईट देतं आणि इलेक्ट्रिकल कन्झम्पशन आपलं कमी होतं. ते आपलं हे जेवण आपलं आपण जे फॉर्म्युला वन घेतोय, फॉर्म्युला टू घेतोय, प्रोटीन घेतोय, जेणेकरून आपलं शुगरमध्ये जे कन्व्हर्जन होण्याची आपल्या आहाराची जी क्षमता आहे ती कमी राहते. आणि हे ज्या वेळेला कमी राहते त्यावेळेला आपल्याला शंभर टक्के आपल्याला शुगर कंट्रोल येण्यामध्ये, ऑर अदरवाईज थायरॉइड कंट्रोल येण्यामध्ये, ऑर अदरवाईज आपले वजन कमी येण्यामध्ये, वेगवेगळ्या आपल्याला जे व्याधी आपल्याला जडतात त्याच्यामध्ये कमी येण्यामध्ये, कारण पेशी तयार होताना चांगल्या पेशी निर्माण होणार आहेत. म्हणजे जिथं जिथं मूळ आहे तिथंच आपण ज्यावेळेला काम करतो <clears throat> त्यावेळेला आपलं शुगर कंट्रोलमध्ये येण्यामध्ये, वजन कमी होण्यामध्ये, बीपी कंट्रोल येण्यामध्ये, हे आपलं काम करत असते. त्याच्यामुळे आपल्याला लो जी I food आणि हे आपलं टाईप टू Daibetes हे डायरेक्टली एकामेकाशी कोरिलेट आहेत. कारण ह्याचे जे मेन रिझन्स आहेत ना, एक सगळ्यात महत्वाचं आपलं आहार पद्धती आहे, दुसरं आपलं लाईफस्टाईल, जिथे आपलं खाण्याचं प्रमाण वाढलंय आणि आपली लाईफस्टाईल ऍक्टिव्हिटी कमी झालेली आहे. त्याच्यानंतर स्ट्रेस सगळ्यात महत्वाचं, झोपेचा अभाव, खाण्यापिण्याच्या पद्धती, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं आहार पद्धतीमुळे आपण शुगरला जे सेम, आता बघा वडिलांना ब्लड प्रेशर आहे, मला आलं, त्याच्यामुळे माझं ब्लड प्रेशर ते जसं जसं वजनावरती काम झालं, माझं ब्लड प्रेशरवरती काम केलं. सेम वे अशा पद्धतीनं Daibetes असू दे, थायरॉइड असू दे, त्या त्याच फॅमिलीमध्ये काय येतं, सेम प्रोटोकॉल आपण फॉलो करत असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू आपल्याला जडायला लागल्यात. मग हे रिव्हर्सिबल आहे का? शंभर टक्के रिव्हर्सिबल आहे. कधी रिव्हर्सिबल आहे? आपण स्वतःवरती काम करतोय त्यावेळेला. म्हणून आपण जर का ह्या आपलं लाईफस्टाईल चेंज केलं, आहार पद्धती चेंज केली, माइंडसेट आपण चेंज केलो, तर बऱ्याच वेळेला आपण ह्या आपल्या आपल्याला वाटतात ना ह्या सगळ्या गोष्टी आपल्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही, त्या सगळ्या गोष्टीमधनं आपण इझिली आपण जर का स्वतःवरती काम केलं तर इझिली बाहेर पडू शकतो, प्रोव्हाइडेड आपण काम केलं तर. Thanks to शतायुषी फॅमिली, ज्यांनी माझ्या आयुष्यात एवढं जबरदस्त आहार आणलं, लाईफस्टाईल चेंज करायला सांगितलं, स्वतःचं मी चोवीस किलो कमी केलो, त्याच्याबरोबरीनं माझा उजवा गुडघा पण बरा झालाच झाला, त्याच्याबरोबरीनं माझं सतरा वर्ष असलेलं ब्लड प्रेशर हळूहळू कमी होत गेलं. ह्या सगळ्या गोष्टीसाठी ते जे आहार आहे, लाईफस्टाईल आहे, ठराविक पद्धतीचं आपलं योगाच आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं हळूहळू हळूहळू आपल्या पेशी चांगल्या निर्माण होतात आणि आपण रिव्हर्स व्हायला चालू होतो. त्याच्यामुळे हे सगळे जबरदस्त रिझल्ट आहेत. Thank you, thank you ताई.
चलो.